नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये खूप चांगली अशी भरती आलेली आहे, लिपिक पदासाठी भरती आलेली आहे. त्याच्या टायपिंग विषयी जे आहे तर ते काही जाहिरातमध्ये नमूद केलेले नाही आहे. खूप चांगल्या अशा जागा आहेत, तुम्ही देखील परीक्षेद्वारे लगेच या ठिकाणी जे आहे तर ते रुजू होऊ शकतात. बघूया, बघा ही त्यांच्या सरळ सेवेची जाहिरात आहे. वेगवेगळे पद आहेत, general manager, manager, deputy manager, incharge, सुरक्षा रक्षक, वाहन चालक. पण आपल्याला त्याच्यामधलं कोणतं पद महत्वाचं आहे? लिपिक पद महत्वाचं आहे. ओके, तर अशा जवळपास सातशे जागांसाठी टोटल जी आहे तर ती ऍड आलेली आहे. त्याच्यामध्ये लिपिक देखील पद आहे. कधीपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे याच्या संबंधीची माहिती पाहणार आहोत. चला बघा, रिक्त जागा किती? जनरल मॅनेजर कम्प्युटरची एक जागा, मॅनेजर संगणकाची एक जागा, डेप्युटी मॅनेजर संगणकाची एक जागा, इन्चार्ज प्रथम श्रेणी एक जागा. आता बघा, या चार पदांविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार नाही, कारण की खूप कमीच पद आहेत आणि त्यांच्यासाठी विशेष अनुभव पण लागणार आहे, विशेष पात्रता लागणार आहे. म्हणून याच्याकडे न जाता आपलं मेन लक्ष कुठं असणार आहे? बघा, क्लरिकल म्हणजेच काय, लिपिक पद. लिपिक पदाच्या किती? सहाशे अठ्याहत्तर जागा आहेत. खूप अशा चांगल्या जागा आहेत मित्रांनो. किती? सहाशे अठ्याहत्तर. वाहन चालकाच्या चार आणि सुरक्षा रक्षकाच्या चार. लक्षात घ्या, या दोन्ही पुरुष साठी आहेत, इथं महिला अप्लाय करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. पण आपलं मेन फोकस काय मित्रांनो, लिपिकच्या खूप चांगल्या जागा आलेल्या आहेत. म्हणजे कुठं आपण पन्नास साठ जागांसाठी पण फॉर्म भरतो, तर इथं सहाशे अठ्याहत्तर जागा आलेल्या आहेत, त्याही अहमदनगर जिल्हा बँकेत. पुढचं शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे बघा, जनरल मॅनेजर संगणकसाठी B BTech, M C S, M C A, M E यांपैकी काही लागणार आहे. आता हे बाकीचे आपण काही नाही बघणार. लिपिकसाठी काय म्हटलेलं आहे, फक्त पदवी, पदवी पाहिजे आहे लिपिकसाठी. तसेच वाहन चालकासाठी दहावी पास पाहिजे आणि सुरक्षा रक्षकासाठी देखील जे आहे तर ती पदवी पाहिजे आहे. वयोमर्यादा किती आहे बघा, लिपिकसाठी एकवीस ते चाळीस वयाची मर्यादा आहे, वाहन चालकासाठी एकवीस ते चाळीस आणि सुरक्षा रक्षकासाठी एकवीस ते एक्केचाळीस. आणि वयोमर्यादा गणनेचा दिनांक किती आहे, बारा नऊ दोन हजार चोवीस या रोजी हे तुमचं वय याच्यातलं पाहिजे. आणि याच्यामध्ये काही सूट देण्यात नाही आलेली. का सूट देण्यात आलेली नाही? आरक्षणच नाही मित्रांनो इथं. S C, S T, N T, V G N T, परत महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक असं कुठलंही आरक्षण नाहीये. सहाशे अठ्याहत्तर डायरेक्टली ओपन जागा आहे. जसं की आपण कोर्टाचं बघतो बघा, कोर्टामध्ये कशा सारख्या एक एक सारख्या जागा येतात आणि ओपन टू ऑल असतात. इथं अजिबातच आरक्षण नाही ना, समांतर आरक्षण आहे ना हे आरक्षण आहे. डायरेक्टली सहाशे अठ्याहत्तर जागा ओपन आहेत. आलं लक्षात? म्हणून इथं कोणालाही वाढीव मर्यादा नाही आहे, एकवीस ते चाळीस मध्येच भरायचं आहे. तुम्ही देखील परीक्षेची तयारी करत असाल तर सरळ सेवा भरती बॅच आपण लॉन्च केलेली आहे. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं ऍप डाउनलोड करा, तिथून तुम्ही ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता, जी तुम्हाला सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे.
चला पुढच्या गोष्टी बघूया. बघा, लिपिक या पदासाठी आहे ना आणखी काही विशेष अशी पात्रता दिलेली, जसं की त्यांचं काय म्हणणं आहे की त्याची पदवी पाहिजे आहे, पण आम्हाला पदवी कशी पाहिजे, किमान पन्नास टक्के गुणांनी तो पास झालेला पाहिजे. पदवी कशी पाहिजे, पन्नास टक्के गुणांनी पास झालेला पाहिजे. तसेच पदवी सोबत आम्हाला M S C I T पण पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. M S C I T आणि M S C I T त्यांनी आत्ताच मागितलेली आहे. तसेच तुमच्याकडे ट्रिपल सी असेल तरी चालून जाणार आहे. तसेच त्यांचं असं मत आहे ज्यांचं बी कम्प्युटर झालेलं असेल, बीसीए झाले असेल, एमसीए झाले असेल, ऑलरेडी कम्प्युटर मध्येच काहीतरी शिक्षण झालेलं असेल, त्यांना M S C I T ची अट असणार नाही असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. तसेच काही पदांना प्राधान्य देण्यात येईल जर सारखे गुण मिळाले वगैरे, त्याच्यामध्ये एम कॉम आहे, बँकिंगची अशी पदं आहेत, तर त्यांची ही माहिती इथं दिलेली आहे. पुढे ही एक महत्वाची टीप आहे त्यांनी तिथं दिलेली आहे, जसं की सदर पदांमध्ये कमी जास्त बदल होण्याचा संभव आहे, याबद्दल उमेदवारांची कोणतीही तक्रार ग्राह्य धरण्यात येणार नाही, हे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. पदांच्या संख्येत बदल झाल्यास ही माहिती संकेतस्थळावर देण्यात येईल. ठीक आहे, हे प्रत्येकाकडे असतं. दोन नंबरची आणि तीन नंबरची लाईन सगळ्यात महत्वाची आहे. सर्व पदांसाठी कोणत्याही प्रकारचे सामाजिक आणि समांतर आरक्षण लागू असणार नाही. म्हणजे सामाजिक म्हणजे काय, S C S T N T, आपलं O B C E W S S C B C चं आरक्षण. समांतर आरक्षण महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक असं कुठलेही असणार नाही आता इथं. म्हणजे डायरेक्टली सहाशे अठ्याहत्तर जागा आणि त्या सातशे जागा म्हणजे टोटल सातशे जागा ओपन टू ऑल आहेत, कोणत्याही कॅटेगरीचे, इथे काही कास्ट सर्टिफिकेट वगैरे लागणारच नाही आहे. ओके, निवड यादीमध्ये नाव असले तरी उमेदवारास नियुक्तीबाबत हक्क सांगता येणार नाही. उमेदवारांची निवड कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पुढे परीक्षा शुल्क किती असणार आहे बघा, जे लिपिकसाठी सहाशे पस्तीस परीक्षा शुल्क आहे, त्याच्यावर परत अठरा टक्के जीएसटी लावले एकशे चौदा रुपये, म्हणजे सातशे एकोणपन्नास रुपये जे आहे तर ते परीक्षा शुल्क आहे. किती, सातशे एकोणपन्नास रुपये. वाहन चालक आणि सुरक्षा रक्षकासाठी सहाशे शहाण्णव आहे. आलं लक्षात. पुढचं परीक्षा विधीन कालावधी. मित्रांनो इथे एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. किती, एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड. त्याच्या एक वर्षाच्या नंतर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे, परंतु त्या एक वर्षांमध्ये तुम्हाला एक साधं पगार भेटणार आहे, तो म्हणजे पंधरा हजार रुपये. आणि एकदा का तुम्ही रुजू झाले त्याच्यानंतर तुमचा पगार जो आहे लिपिक प्रमाणे जो आहे तर तो वाढणार आहे. सुरुवातीला एक वर्ष फक्त तुम्हाला पंधरा हजार पगारावर काम करावं लागणार आहे. पुढचं निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा, निवड प्रक्रिया ही जवळपास शंभर गुणांची असणार आहे. त्याच्यापैकी स्टेज वन मध्ये काय असणार आहे, ऑनलाईन परीक्षा असणार आहे, ज्याच्यात आपल्याला नव्वद गुणांसाठी ऑनलाईन टेस्ट द्यायची आहे. पुढचं आहे मुलाखत आहे, त्याच्यामध्ये दहा गुण आहेत. या मुलाखतीमध्ये देखील पुढे दोन भाग पडतात जे आपण पुढे पाहणारच आहोत. म्हणजे तुमची अंतिम निवड ही शंभर गुणांद्वारे जी आहे तर ती होत असते, इथं लक्षात ठेवा.
पुढचं, ऑनलाईन परीक्षा कशी असेल? ऑनलाईन परीक्षा नव्वद गुणांची असेल, एमसीक्यू पॅटर्न मध्ये असणार आहे, नव्वद प्रश्न असतील, म्हणजे एका प्रश्नासाठी एक गुण, कुठलेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसेल कारण की त्याच्यात उल्लेख पण नाही केलेला आहे तसा. नव्वद मिनिटं कालावधी असेल आणि परीक्षेचे माध्यम काय असणार आहे? मराठी असणार आहे, फक्त इंग्रजीचा प्रश्न हे इंग्रजीमध्ये असू शकतात. पुढचं, अभ्यासक्रम काय असणार आहे बघा, मराठी हा विषय आहे, इंग्रजी आहे, गणित आणि बौद्धिक चाचणी हे आपले चार विषय तर सगळीकडेच असतातच जवळपास कॉमन. सामान्य ज्ञान चालू घडामोडी हा पण आपण अभ्यासलेलाच असतो. याच्यामध्ये विशेष काय वेगळं अभ्यासायचंय तुम्हाला, एक बँकिंग आणि सहकार हे अभ्यासायचं आहे, दोन नंबर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, आणि तिसरं संगणक आणि माहिती तंत्रज्ञान. तर हे तीनच असे टॉपिक आहेत ना मित्रांनो की जे वेगळे आहेत आपल्यापेक्षा थोडेसे. त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या मुलं एमपीएससी करणाऱ्या मुलांचं बँकिंग आणि सहकार झालेलं असतं, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था झालेलंच असतं, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान मुख्य विषय त्यांचा पण तो झालेलाच असतो. म्हणजे त्यांच्यासाठी कुठला सिलेबस जो आहे तर तो नवीन नाही आहे इथं, सर्व जसं होतं तसंच. बघा मुलाखतीचा काय असणार आहे मित्रांनो, मुलाखत ही दहा गुणांची असणार आहे, त्याच्यापैकी पाच गुण ही तुमच्या पात्रतेला असेल, तुमची शैक्षणिक पात्रता कशी आहे, समजा तुमचं बँकिंग मध्ये काही झालेलं असेल, तुम्हाला अनुभव असेल, त्या पद्धतीने तुमच्यासाठी पाच गुण आहेत. आणि समिती असेल बँकेची तिच्यामध्ये पाच गुण असतील जी मुलाखत देणार आहे, म्हणजे ऍक्च्युली तुमची मुलाखत खऱ्या पद्धतीने हे पाच गुणांसाठी असणार आहे. बाकीचे पाच गुण तुमच्या शैक्षणिक पात्रतेवरून तुम्हाला जे आहे तर ते देण्यात येतील. आणि जो उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिला त्यांची अंतिम यादीमध्ये निवड होणार नाही, हेही तुम्ही लक्षात ठेवा. आणि मुलाखतीला कशी मुलं बोलवले जातील, एकास तीन मुलं बोलवले जातील, म्हणजे एका जागेसाठी तीन मुलं हे मुलाखतीसाठी बोलवले जातील. पुढचं, परीक्षा कुठे होणार आहे? सध्या तर परीक्षा फक्त अहमदनगर जिल्ह्यातील विविध केंद्रांवर होणार आहे, पण जर खूप सारे अर्ज आले आणि त्याची शक्यता पण आहे खूप सारे अर्ज येण्याची, जर खूप सारे अर्ज झाले तर जिल्ह्याच्या बाहेरच्या ठिकाणी देखील ही परीक्षा होऊ शकते. पुढचं, नियुक्ती कुठे मिळणार आहे? बघा नियुक्तीसाठीच त्यांनी जे आहे तर ते असं म्हटलेलं आहे की अहमदनगर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेच्या ज्या विविध शाखा आहेत, म्हणजे त्या अहमदनगरच्या बाहेर पण आहेत, तर त्या ज्या शाखांमध्ये तुम्हाला कुठेही जे आहे तर ती नियुक्ती मिळू शकते. नियुक्ती मिळाल्यानंतर लगेच पंधरा दिवसांच्या आत तुम्हाला तिथं जॉईन पण करायचं आहे. पण इथं एक मित्रांनो फार महत्वाची इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे. तुम्हाला वाटेल की मी ही परीक्षा देतो, पास होऊन जातो आणि तेवढ्या कालावधीसाठी मी एमपीएससीचा अभ्यास करतो, युपीएससीचा अभ्यास करतो, इतर परीक्षांचा अभ्यास करता येतो, पण तो मात्र इथं तुम्हाला करता येणार नाही मित्रांनो. का करता येणार नाही? एक महत्वाची अट टाकून देण्यात आलेली करार आणि हमीपत्र, तुम्हाला बॉन्ड साईन करायचा आहे. किती वर्षाचा? तीन वर्षाचा. म्हणजे एकदा निवड झाल्यानंतर किमान तुम्हाला तीन वर्ष तिथंच बँकेत द्यावे लागतील, अशा पद्धतीचा बॉन्ड असणार आहे. पण तरी देखील मित्रांनो जर तुम्ही पास झाले तर असं काही राहत नाही की तुम्हाला जाताच येणार नाही. त्याच्यामध्ये काही अटी असतात की तुम्हाला आतापर्यंत मिळालेला सगळं पगार जमा करावा लागतो किंवा पेनल्टी असते.
पेनल्टी असते, काही पैशांची ठेवलेलं असतं, काही पैशांची अमाऊंट ठरवलेली असते, ते जर पैसे आपण भरून दिले तर ते देखील ते शक्यतो करून देतात. पण तरीही ही अट असल्यामुळे तुम्हाला डिपार्टमेंट कडून एनओसी भेटणं थोडं मुश्किल जातं. नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लागतं मित्रांनो, जर तुम्ही एका सरकारी सेवेमधून दुसऱ्या सरकारी सेवेत जात असाल तर. म्हणूनच ही अट लक्षात ठेवूनच तुम्ही या परीक्षेला अप्लाय करा आणि या परीक्षेला तुम्ही त्या पद्धतीने काम करू शकता. सर्व सरळ सेवा भरती परीक्षांसाठी आपली सरळ सेवा भरती बॅच जी आहे तर ती लॉन्च झालेली आहे. याला जॉईन करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं ऍप देखील डाउनलोड करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.